की इथून पुढे मला प्रसादासाठी पैसे देऊ नका, कारण काही ना ते बरोबर वाटत नाही आणि पुढे माझं नाव पण बदनाम होऊ शकतं यामुळे.
सध्या मला दोन तीन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही चेहऱ्याला काय लावतात, चेहरा खूप ग्लो करतोय. तर आंघोळ झाल्यानंतरचा चेहरा तुम्हाला दाखवते, मेकअप करण्याआधीचा आणि नंतर पण बघा. तर या दोन क्रीम मी चेहऱ्यावरती लावते, फेसेस कॅनडा स्ट्रोब क्रीम आणि फेसेस कॅनडाचं फाउंडेशन. याआधी मी कधी लावत नव्हते, पण हे एकदा दोनदा ट्राय केलं ना मी, तर मला याचा खूप छान रिझल्ट मिळाला. हे प्रमोशन करण्यासाठीच आलेलं होतं मला, याची मी रील पण केलेली, तर ती पण बघा. तर सुरुवातीला मी थोडीशी हातावरती फेसेस कॅनडाची शिया बटर स्ट्रोब क्रीम घेतलेली आहे आणि त्यामध्येच थोडंसं फेसेस कॅनडाचं फाउंडेशन मिक्स करायचं आहे, अगदी थोडंसं करायचं आहे. तर हे बघा, दोन्ही पण मी एकत्र मिक्स करून घेते. तर यामुळे ना चेहऱ्यावरती खूप छान मस्त ग्लो येतो आणि याने चेहऱ्यावरती कोणतेही दुष्परिणाम अजिबात होत नाही. पार्लरमध्ये जसं आपण मेकअप करतो ना तसं आपल्याला एकदम घरच्या घरी पाच मिनिटामध्येच करता येतो. तर हे बघा, मी जास्त काही फाउंडेशन वगैरे कधी लावत नाही, पण हे मला खूप आवडलं. तर अशा प्रकारे चेहऱ्यावरती मी ते अप्लाय करते. तर हळूवार हाताने ना व्यवस्थित संपूर्ण चेहऱ्याला लावून घेते, खूप जास्तही घ्यायचं नाही, तर एकदम प्रमाणामध्येच मी थोडं थोडं घेतलेलं आहे आणि हातानेच मी चेहऱ्याला लावून घेतलं अशा प्रकारे. तर बघू शकता इथे चेहऱ्याला छान असा मस्त ग्लो आलेला आहे आणि अजिबात चिपचिप वगैरे नाही आहे. आता थोडीशी पॉन्ड्सची पावडर मी त्यावरती लावते. तर मी रोज पॉन्ड्सचीच पावडर लावते. तर लावल्यानंतर आहे ना चेहरा खरंच खूप छान मस्त ग्लो करतो. मानेजवळ गळ्याजवळ थोडंसं व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे चेहरा आणि मान व्यवस्थित एकसारखी दिसते. तर हे बघा चेहरा किती छान मस्त ग्लो करतोय ना. आता यावरती मेकअप काही करत नाही मी, फक्त टिकले आणि लिपस्टिक लावत असते. तर ह्या दोन क्रीमसोबत मला आहे ना एक लिपस्टिक पण मिळाली लिक्विडमध्ये आणि थोडीशी अशी ब्राउनिश शेडमध्ये, तर मला ही शेड खूप आवडते. याआधी पण मी एक लिपस्टिक घेतलेली विकत, तर ती पण ह्याच रंगाची आहे. तर बऱ्याच ताई मला विचारत असतात, तर मी लिक्विडमध्येच घेते. आणि ह्या क्रीमचा जो मेकअप आहे ना तो खूप वेळ असतो आपल्या चेहऱ्यावरती, तर खूप छान दिसतोय. पाचच मिनिटात मी तयार झाली, तर खूप छान मस्त ग्लो करतोय चेहरा. चला आता बाप्पांची पूजा करायची आहे. तर मिस्टर हार घेऊनच येतात रोज, तर मस्त हार घालते बाप्पांना. आणि रोजची आपली बाप्पांची पूजा केल्यानंतर मग आपल्या कामाला सुरुवात होते. घरातली साफसफाई वगैरे सर्व काही आटोपली होती. राहुल अजून झोपलेला होता, तर तुम्हाला दिसला असेल मागे मी आवरत होती ना, तर तो रात्रीचा उशिरा झोपतो ना, त्यामुळे मग सकाळी उशिराच उठतो. पूर्ण झोप झाली ना अर्धा तासाची तर मग फ्रेश वाटतं, नाहीतर मग त्रास होतो, ॲसिडिटी होते. तर मग मी त्याला काही लवकर उठवत नाही.
चला, बाप्पांची पूजा झालेली, पण घरातली भरपूर कामं आवरायची आहे. पण त्याआधी म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं. काल संकष्टी चतुर्थी होती, तर ज्या पण ताईंनी मला प्रसादासाठी पैसे पे केले होते तर त्यांच्या पैशांमधून मी बाप्पांना मोदक पेढे घेतले आणि बाप्पांना ते दिले. त्यानंतर तो प्रसाद मी जे भेटेल त्यांना वाटून दिला. तर त्यावरती बऱ्याच वेळेस कमेंट्स येतात की एवढा प्रसाद बाप्पांना देण्यापेक्षा तुम्ही एखाद्या अनाथ मुलांना किंवा गोरगरिबांना काहीतरी वस्तू द्या तर ते चांगलं आहे. तर तुमचंही म्हणणं बरोबर आहे, पण आता प्रत्येकाची भक्ती श्रद्धा वेगवेगळी असते. तर ज्या पण ताई मला पैसे देतात ना, तर तुमची पण इच्छा पूर्ण होत असेल त्यामुळे तुम्ही मला प्रसादासाठी पैसे पाठवतात. पण मला एक सांगायचे आहे तुम्हाला, तुम्ही आमच्या बाप्पांना जे पण बोलता ते तुमचं काही ऐकतात किंवा मग तुमची इच्छा पूर्ण होते. तर मला पैसे पे न करता तुम्ही ना तुमच्या घरातल्या बाप्पांना प्रसाद द्या किंवा आसपास एखादं मंदिर असेल तिथे प्रसाद द्या किंवा मग एखाद्या गरीब मुलाला काहीतरी घेऊन द्या. असं काहीतरी केलं तर आपले पैसे पण व्यर्थ जात नाही, कुठेतरी आपल्याला त्याचं पुण्यही मिळतं. तर मला एवढंच सांगायचं आहे की इथून पुढे मला प्रसादासाठी पैसे देऊ नका, कारण काही ना ते बरोबर वाटत नाही आणि पुढे माझं नाव पण बदनाम होऊ शकतं यामुळे. त्यामुळे तुम्ही मला पैसे देऊ नका. तुम्हाला असं वाटतं ना की बाप्पा तुमचं ऐकतात किंवा मग मला सांगा, मी तुमची इच्छा बाप्पांजवळ सांगेल, फक्त मला पैसे देऊ नका. तुम्ही स्वतः तुमच्या हाताने बाप्पांना प्रसाद द्या किंवा मग एखाद्या गोरगरिबाला काहीतरी घेऊन द्या. एवढंच मला बोलायचं आहे. खूप साऱ्या ताई व्हॉट्सअपला पैसे देत असतात, तर असं नका करू ताईंनो. खरंच मी तुमची जी पण इच्छा असेल ती बाप्पांना सांगत. आणि अजून मला बऱ्याच वेळेस कमेंट्स आलेले आहे की वर्षभरासाठी गणपती बाप्पांना घरामध्ये जर ठेवायचं असेल तर कसं ठेवायचं, काय करायचं, तर त्याबद्दल पण थोडीशी तुम्हाला माहिती सांगते. तुम्हाला जर वर्षभरासाठी बाप्पांना घरात ठेवायचं असेल तर तुम्ही ना बाप्पांना बुक करताना खूप काळजीपूर्वक बुक करा, कारण आपण जर वर्षभर घरात बाप्पांना ठेवणार असाल तर बाप्पांच्या चार भुजा असल्या पाहिजे, बाप्पांचे केस दिसले नाही पाहिजे, उघडे नसले पाहिजे, टोप असला पाहिजे, बाप्पांचा चेहरा हसतमुख प्रसन्न दिसला पाहिजे आणि विश्राम स्वरूपात बसलेले बाप्पा असले पाहिजे, उंदीर मामा पण असले पाहिजे बाप्पांना जवळ. तर ह्या सर्व काही गोष्टींना लक्षात ठेवूनच बाप्पांना घेऊन या घरामध्ये. आणि ज्यावेळेस तुम्ही बाप्पांना घरात आणाल ना तर त्यावेळेस दहा दिवस आपण बाप्पांची पूजा आरती सर्व काही करतो. पहिल्या दिवशी ब्राह्मणांना बोलून विधीपूर्वक सर्व अभिषेक पूजा करून घ्यायची, बाप्पांची स्थापना करायची आणि दहाव्या दिवशी विसर्जनाच्या वेळेस बाप्पांचं विसर्जन करायचं नाही. कारण आम्ही पण पहिल्या वर्षी गणपती बाप्पांना ठेवून घेतलं ना तर त्या वर्षी विसर्जन केलं नाही. दुसऱ्या वर्षी आम्ही त्या बाप्पांचं विसर्जन केलं आणि त्यांच्या जागेवरती नवी नवीन बाप्पांची मूर्तीची स्थापना केली. तर हे चक्र आहे ना असं चालूच ठेवायचं दरवर्षीप्रमाणे. आता आम्ही पण ह्या बाप्पांचं विसर्जन करणार आहे. तर बऱ्याच ताई बोलल्या की सेम अशीच मूर्ती पुन्हा आणा, भेटली तर आम्ही कस्टमाइज करून अशीच मूर्ती घेऊ आणि काहींचं म्हणणं असं पण आहे की दुसऱ्या रूपात पण बाप्पा आणा, तर बघू म्हटलं आता जसे मिळतील तसे आपण बाप्पांना घेऊन घेऊन येऊ. आता ह्या बाप्पांना काय आपल्याला वर्षभरासाठी आपण घरात ठेवलंय तर कायमस्वरूपी आपण नाही ठेवू शकत, विसर्जन तर करावंच लागतं बाप्पांचं आणि त्यांच्या जागेवरती नवीन बाप्पांची स्थापना करू. आता ज्यावेळेस तुम्ही दहाव्या दिवशी विसर्जन करणार नाही तर पुन्हा अभिषेक पूजा करायची गरज नाहीये. तुम्ही तुम्हाला जिथे बाप्पांना ठेव ठेवायचंय देवघरात किंवा मग एखाद्या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी ठेवायचं तिथे तुम्ही बाप्पांना ठेवू शकतात. ईशान्य कोपऱ्यात किंवा इथे वायव्य कोपऱ्यात ठेवलेले मी माझे घरातले बाप्पा, कारण माझ्या मंदिरामध्ये ना जागा कमी होती, छोटं मंदिर आहे देवघर, तर ती मी मी तिथे नाही ठेवलं बाप्पांना, त्यांच्यासाठी मी नवीन मंदिर बनवून घेतलं आणि इथं ठेवलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाप्पांची मूर्ती जर तुम्हाला घरात ठेवायची असेल कायमस्वरूपीची तर मूर्तीची उंची पण आपण लक्षात घेतली पाहिजे. एक किंवा दीड फुटाच्या वरती गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये ठेवायची नाही. आमची आता दीड फुटाचीच आहे बाप्पांची मूर्ती, तर दीड फुटापेक्षा जास्त मोठी घेऊ नका. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची घरात स्थापना करायची आणि वर्षभर त्यांची पूजा आरती सर्व करत राहायचं, बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवत राहायचा रोजचा. तर अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पांना घरामध्ये ठेवू शकता. याबद्दल अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटद्वारे मला प्रश्न विचारा, मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्कीच देईल.
रोजची घरातली कामं काही संपत नाही. सध्या आता लाडूच्या ऑर्डर भरपूर येतात ना, तर मेथी लाडू बनवायचे होते आणि इथे मी मेथी तुपामध्ये भाजून घेतल्या छान आणि त्यानंतर त्या मिक्सरला आहे ना बारीक करून घेते. थोडीशी रवाळच बारीक करायची. तर हे बघा आमचं मिक्सर कसं झाकण न लावताच मी तुम्हाला दाखवते, छान ती मस्त बारीक होते. तर यामधून मेथी बाहेर वगैरे काही येत नाही, खूप मस्त ती बारीक होताना दिसते आपल्याला. तर मेथी बारीक झाल्यानंतर मग ती ना मी दुधामध्ये भिजत ठेवते. मेथीचे लाडूची रेसिपी पण लवकरच येईल तुम्हाला. खूप साऱ्या त्यांच्या कमेंट्स आलेल्या आहे की मेथी लाडू पण शेअर करा, तर नक्कीच लवकरच तुम्हाला मी रेसिपी घेऊन येईल. तर आता ही मेथी ना थंड दुधामध्येच टाकायची, गरम दुधामध्ये नाही टाकायची. नॉर्मल थंड दूध होतं त्यामध्येच मी टाकली आणि अशी मिक्स करून झाकून ठेवली. जवळपास तीन चार तास जरी झाकून ठेवली ना तरी पण चालते. दुधामुळे लाडू खराब होत नाही आणि मेथी पण अजिबात कडू लागत नाही. चला आता आई पण आलेली होती. आईने काल बघितलं की शेंगा चरडून आणलेल्या आहे, पण नीट करायलाच मला वेळ नव्हता, तर ती बोलली की मी नीट करून देते. आणि मी इकडे किचनमध्ये ना स्वयंपाक बनवत होते. वालाच्या शेंगाची भाजी बनवली शेंगदाणे घालून पातळ, आईला मला अशी खूप आवडते. आणि बाजूला भेंडीची पण भाजी बनवत होते. तर आईला माझ्या हातच्या भाज्या आवडतात, तर मग मी तिच्यासाठी पण स्वयंपाक बनवला, बाजरीच्या भाकरी बनवल्या, चपात्याही बनवल्या. स्वयंपाक झाल्यानंतर मग आम्ही सर्वजण हॉलमध्ये जेवायला बसलो. आईसोबत अंशू पण जेवते, पूजा पण आली होती, तिला पण वालाच्या शेंगाची पातळ भाजी आवडते, तर तिने पण थोडीशी भाजी चपाती खाल्ली. आई आली की आई मागे सर्वजण येतात, अंशू, सागर दादा, मोठी बहीण आलेली होती, जया आणि अर्चना पण येणार होत्या मागून, तर त्याही तुम्हाला पुढे दिसतील. दादाही आलेले होते, सर्वजण गप्पा मारत होते. पूजाचं डोहाळे जेवण कुठे करायचं तर त्यावरतीच थोडीशी चर्चा चालू होती सर्वांची. सागर मामाला ती सांगत होती.
सर्व प्लॅनिंग वगैरे त्यांचं चालू होतं. आणि जयानंतर मग आली तर तीही बसलेली होती, अर्चनाही तिच्यासोबत आली, तर त्याही गप्पा मारत होत्या. सर्वच जण आम्ही गप्पा मारत होतो. मग चहा बनवायचा होता सर्वांसाठी, तर इथे मी ना कॉफी बनवली. दुधामध्ये मी थोडीशी साखर टाकून उकळून घेतली आणि त्यानंतर कपामध्ये मी कॉफी पावडर टाकून गरम दूध त्यामध्ये मिक्स केलं. अशा प्रकारे ती कॉफी बनवली राहुलला. आणि इकडे मग सर्वांसाठी आलं आणि वेलदोडे घालून मस्त चहा बनवला. सर्वजण बसलेले होते पुढे हॉलमध्ये आणि आमच्या बाजूला आहे ना काम चालू आहे घराचं. तर हे बघा सर्व काही पाडता येते, त्यामुळे घरामध्ये पण बरीच धूळ येते आणि बाहेरचा आवाज पण खूप असतो, त्यामुळे मग मी आवाज म्यूट करून व्हॉइसओव्हर करते. संध्याकाळची वेळ होती तर मला गव्हाचं बाजरीचं दळण पण करायचं होतं, ते केलं, चक्कीमध्ये ठेवून आली. आणि जे पण लाडू बनवले आज ते सर्व काही पॅकिंग करायचे होते, तर इथे टेबलवरतीच ठेवले. ड्रायफ्रूट लाडू, खारी खोबऱ्याचे जे पण लाडू तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला तुमची ऑर्डर मिळून जाईल. आणि नंतर मग रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता, तर इथे मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सर्व काही तेलामध्ये छान परतलं. पनीरच्या भाजीची तयारी चालू होती आणि दुसरीकडे मसाले भात पण करायचा होता. तर आज मी मसाले भात थोडासा वेगळ्या पद्धतीमध्ये करते, तर म्हटलं चला तुम्हाला पण थोडीशी रेसिपी शेअर करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं खोबरं, लसूण, आलं आणि हिरवी मिरची ना जाडसर वाटून घेते. यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर पण टाकली वाटणाला, म्हणजे मसाले भाताचा रंग आहे ना थोडासा हिरवा पिवळा छान वाटतो म्हणून. आणि कुकरमध्ये उभा कापलेला कांदा, जिरं आणि कढीपत्ता टाकलेला आहे. थोडासा कांदा गुलाबी रंगावरती परतून घेते. आणि आज मी इंद्रायणी तांदळाचा मसाले भात करते, तर खूप भारी लागतो. इंद्रायणी तांदळाचा वास, सुगंध खूप छान येतो ना, तर मला आवडतो मसाले भात त्याचा. तर इथे मी वाटण थोडंसं जाडसरच वाटलं, ते पण थोडंसं परतलं तेलामध्ये. आणि त्यानंतर यामध्ये आता एक टोमॅटो कापून टाकला आणि एक मोठा बटाटा. तर मला मसाले भातामध्ये बटाटा असला ना तरच मसाले भात आवडतो. आणि त्यासोबत शेंगदाणे, अख्खे शेंगदाणे ते पण टाकले मी नंतर. तर हे सर्व काही छान असं परतवून घेते. आणि त्यानंतर यामध्ये ना काही मसाले टाकायचे, जे आपले बेसिक मसाले असतात ते. तर मी इथे पाव चमचा हिंग पावडर पण टाकले, अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा किंवा एक चमचा आपला काळा मसाला. हिरवी मिरची मी वाटलेली होती ना, त्यामुळे मग काळा मसाला खूप कमी प्रमाणामध्ये टाकला मी. आणि हे सर्व काही चांगलं तेलामध्ये परतवून घेतलं. सर्व भाज्या परतल्यानंतरच यामध्ये मग मी तांदूळ पण धुवून टाकला. कधी कधी मी पहिले पाणी टाकते, पाणी उकळल्यानंतर तांदूळ धुवून टाकते, पण आज मी तांदूळ पण या सर्व भाज्यांमध्ये मसाल्यांमध्ये परतते, कारण इंद्रायणी तांदळाचा भात थोडासा चिकट होतो, त्यामुळे भात मोकळा होण्यासाठी ना ही ट्रिक वापरा. तांदूळ पण आपल्याला मसाल्यासोबत भाज्यांसोबत तेलात छान परतवून घ्यायचा, त्यामुळे भात आहे ना अजिबात चिकट होत नाही, मस्त मोकळा होतो. तर नंतर तुम्ही बघा बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं होतं, यावेळी पाणी गरमच वापरायचं, गार पाणी अजिबात वापरायचं नाही. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, पाणी जितकं लागेल तितकं आपल्याला टाकायचं, अंदाजानुसार मी पाणी टाकलं. आणि त्यानंतर यामध्ये एक दीड चमचा मीठ टाकायचं. एक चमचा मी आधी टाकलेलं होतं, ते स्किप झालं म्हणजे व्हिडिओ चालू नव्हता, नंतर अर्धा चमचा टाकलं पुन्हा.
आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून याच्या फक्त दोन किंवा तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आता मी झाकण लावून घेते. तर बऱ्याच वेळेस मी कुकरमध्ये भात करते पण झाकण लावत नाही, शिट्टीही करत नाही, कारण राहुलला आहे ना पाणी असलेला थोडासा कच्चा भात खायला आवडतो, पण आज काही त्याला भात खायचा नव्हता ना, त्यामुळे मग मी आमच्यासाठी ना शिट्टी करूनच भात बनवते. मला असाच आवडतो, मला कच्चा भात नाही आवडत खायला. आता याच्या आहे ना दोन तीन शिट्ट्या चांगल्या होऊ देते. चला आता कुकरची वाफ गेल्यानंतर आहे ना झाकण काढलं तर हे बघा खूप मस्त वास येत होता भाताचा आणि दिसतोय पण छान. तर मसाले भाताची थोडक्यात रेसिपी मी तुम्हाला शेअर केली, तर नक्कीच अशाच प्रकारे तुम्ही करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि हे बघा अजिबातही भात कुठे चिकट झालेला नाही आहे, इंद्रायणी तांदूळ असून पण भात छान असा मोकळा झालेला आहे, तर खूप भारी झाला होता. मी ना पूजाला पण थोडासा दिला, तिला पण आवडतो इंद्रायणी तांदळाचा भात. तर चला आता आम्ही सर्वजण जेवण करून घेतो. तर मिस्टरांना पण ताट बनवते. आमच्याकडे आठवड्यातून एकदा दोनदा मसाले भात होतोच, सर्वांनाच आवडतो, पण मी ना वेगवेगळ्या टाईपचा बनवते, म्हणजे तो खायला पण छान वाटतो. तर मी मसाले भातासोबत आहे ना लोणचं घेत असते, मला खूप आवडतं. आणि मी जे लोणचं बनवलं ना तर नक्की करून बघा, खूप म्हणजे खूप भारी झालेलं आहे लोणचं चवीला, आणि मला तर खूप आवडतं मसाले भातासोबत. पण चला आता मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.